आता मी काय आणून देणार नाही. काय गरज होती मला उलटं बोलायची? चांगलं भेटत होतं ना, आयतं गिळायला भेटलं तसंच करते तुम्ही.
चला तर मित्र मंडळी, या जेवण करायला. बघूया आज काय काय बनवलं आहे.
नमस्कार. तर दाखवा.
बघा आता, बघा मित्र मंडळी, आज खिचडी, वाटाणे.
हे बघा खिचडी, हे बघा, हे वाटाणे हे टाकू का अशीच राहू दे?
हम्म. नाही, तशीच राहू दे.
आणि हे टाकू का?
ते पण तशीच राहू दे.
आजच खाणार का? आणि हा गाजरचा हलवा सकाळी केला होता मी, आता थोडासा उरला, मी सगळा खाऊन टाकला, मग आता एवढंच राहिला.
आजच घेणार. हम्म. हम्म. हम्म.
आणि थोडासा करपला पण माझ्याकडून आता गरम करताना आपल्याला करपला पण माझ्याकडून थोडासा गरम करताना.
हम्म.
जाऊ दे आता खा, काय करायचं आता.
हम्म. आता करपूनच खाणार आहे आता काय.
आणि हे लोणचं खिचडी बरोबर छान लागतं, मला तर लय आवडतं.
हम्म.
छोटी बरणी आणली कारण का यांना अजिबात नाही आवडत, फक्त मलाच आवडतं ते.
हम्म.
आणि बरोबर चिवडा खायला. तुम्ही म्हणता ना जेवणाचा व्हिडिओ का बरं काढताय, तुम्ही सारखं म्हणत राहता ना, काय म्हणत राहते होय?
काय?
लाईव्हला काय जेवण केलं ताई तुम्ही, काय खाल्लं? मग म्हणतात चला आपण व्हिडिओ बनवू आता, आम्ही काय खाल्लं काय नाही, आहे की नाही.
हम्म.
तर हे बघा असे खिचडी, याच्याबरोबर वाटाणे आता मी सोडून घेतले कारण का इथं खूप राडा होऊन जातो.
आता काय झालं?
तुम्ही तसं तोंड काऊन केलं?
खिचडी छान झाली, छान झाली.
काय खिचडी? मी तुम्हाला विचारलं बरं का, तुम्हाला काय ॲसिडिटी झाली होती तुम्हीच खिचडी कर म्हणली बरं का. मी आणून कुठं ठेवलं?
हम्म.
पाणी विसरलं का आणायचं?
अरे पाणी आणलं होतं तू.
हां,
पाणी आणला, जग आणला होता, ग्लास आणला होता, पण त्या बिचाऱ्याला तहान लागली, ते पळत पळत गेली तिकडे किचनमध्ये. आता ती येतील थोड्या वेळाने.
उलट बोलू नका बरं का, उलट बोलू नका तुम्ही. आ खिचडी खाऊन बघा ना, आवडली नाही का तुम्हाला?
चांगली झाली ना?
खाल्ली कुठं? खा आणि सांगा कशी झाली. किती छान खिचडी केली. हे सगळं ताटामध्ये ठेवायचं तर असं बाजूला ठेवायला लावते, काय फायदा त्याचा?
हम्म. छान झाली. मी तसा फोन केला होता तर पाणी त्याला म्हणलं बुवा एक जग आणि एक ग्लास घेऊन आणा, ते आणताय म्हणे, मी आणतो, येत आहे.
एवढं उलट बोलायची गरजच नाही ना. आता मी आणणार नाही, उठा जा आणा.
नाही नाही, मी फोन करतो, येत आहे ते चालत, चालत चालत येते.
उठून नाही, आता मी देणार नाही. चालत येता नाही, येऊ दे मग, चालत आले तेव्हाच प्यायचं पाणी.
हम्म. चालत चालत येते, मग पाणी देतो मी.
हा, चालत चालत आले की मग पाणी प्या. आता मी काय आणून देणार नाही. काय गरज होती मला उलटं बोलायची? चांगलं भेटत होतं ना, आयतं गिळायला भेटलं तसंच करते तुम्ही. का गपचूप गुण आणि खिचडी?
खातोय.
पहिले मला तुम्ही सांगितली बनवायची ना, आता काहून असं असं करू राहिले?
मी खिचडी चांगली झाली.
मग प्रॉब्लेम काय आला? काहून उलट तिलट बोलायला लागले?
तर पाणीच तिकडे गेलं ते निघून.
हा का, बरं.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं, तुम्हालाच उलटं बोलतात का, मला येत नाही काय? पुष्पा 2 पाहिलं ना, तो फक्त म्हणला होता थोडंसं मीठ जास्त पडलं, की तमाशा केला होता तिनं, तसा तमाशा मी करेन आता.
नखरे करता का आता? जाऊन आणा पाणी, नाही तर मग जगाला कॉल करा, ये म्हणा.
तू आण.
मी नाही आणत आता. आता देत नाही तुम्हाला पाणी.
आण ना, आण ना.
तुम्हाला सुखाने जेवण करायचं नव्हतं का?
पाणी आण.
तुम्ही मंडळीला जेवण करायला बोलवलं, एवढी छान खिचडी केली गरम गरम, एवढं सगळं छान छान खायला केलं आणि त्यात जगामुळे तुम्ही उलटं बोलले मला आज पण.
नाही नाही, जगामुळे नाही बोललो. ते पाणी.
लोणचं टाकू का तुम्हाला? खाऊन तर पाहता, छान लागतं ते.
दे ना. दिल्यावर सगळं खातो मी.
मग तुम्हाला काय येत नाही का?
हम्म?
तुम्हालाच आवडत नाही ते. लिंबाचं लोणचं आवडतं तुम्हाला. खोटं कशाला बोलते व्हिडिओवर? असं कोणी खोटं बोलत राहतं का?
नाही, मी खोटं नाही बोलत, देत नाही ना.
मग इन्सल्ट करता का व्हिडिओवर?
नाही नाही.
केली जातं, राहिलं का?
तू इन्सल्ट करून मला काही जेवायचं नाही.
तुम्हाला आता असं बी पाणी भेटणार नाही. तर जाऊन द्या आता, व्हिडिओ लय लंबा होईल तो.
हम्म.
बाय.
बाय.
तुम्ही पण बाय म्हणा.
बाय.
हां, आता काही खरं नाही तुमचं.
आता तर जेवण करतो, पण आता पाणी कधी भेटते बघू आता. ठीक आहे, बाय.
आता नाही भेटत पाणी, लवकर भेटत नाही तुम्हाला.
हम्म.
बाय.
बाय म्हणा आता तू पण.